आता सुरुवातीला Pintu Shirke हत्याकांड नेमकं काय होतं ते पाहूयात. तर न्यायालयाच्या सहाव्या मजल्यावरती दिवसाढवळ्या Pintu Shirke याची हत्या करण्यात आली होती. त्यामागचं कारण असं की नागपूरचे राजे भोसले कुटुंबियांनी शिर्के यांच्या कुटुंबियांना सदरक्का परिसरातील एकवीस एकर जागा नजराणा म्हणून दिली होती. त्यापैकी सात एकर जागेवरती माजी नगरसेवक विजय विजय मते आणि त्याच्या साथीदारानं कब्जा केला होता. या जमिनीच्या वादातून गोळीबार झाला होता. यात एकाचा मृत्यू झाला होता आणि या प्रकरणाची सुनावणी जिल्हा न्यायालयामध्ये सुरू होती आणि आरोपींच्या विरोधात एक साक्षीदार होता, तो म्हणजे Pintu Shirke आणि त्याला संपवायचं हा प्लॅन आधीच आखला गेला होता. अशात एकोणीस जून दोन हजार दोन रोजी सुनावणीसाठी Pintu Shirke न्यायालयामध्ये आला. त्यावेळी विजय मते आणि त्याचे साथीदार कोर्टामध्येच दबा धरून बसले होते. शिर्के कोर्टाच्या बाहेर पडताच त्याच्यावरती तलवारीनं चाकूनं हल्ला करण्यात आला. त्याच्यावरती तब्बल तलवारीचे पन्नास घाव करण्यात आले होते. या हल्ल्यामध्ये अर्थातच पिंटू शिर्केचा मृत्यू झाला होता. या हत्या प्रकरणामध्ये मास्टरमाइंड होता कुख्यात गुंड Raju Bhadre. Raju Bhadre Nagpur शहरात दहशत माजवलेला कुख्यात गुन्हेगार. सट्ट्याचा जुगाराचा अड्डा चालवणं, दारूचे धंदे तो चालवायचा. त्याच्या दहशतीच्या चर्चा आजही केल्या जातात. त्याच्यावरती अनेकांच्या खुनांचे, हत्येच्या प्रयत्नांचे असे गंभीर स्वरूपांचे आरोप आहेत. काँग्रेसच्या एका नेत्यासोबत असलेली जवळीक हा देखील मुद्दा यात होता. त्याच्या प्रचारातही तो उघडपणे फिरायचा असं बोललं जातं. त्यामुळे राजकारणात त्याचाही हस्तक्षेप असायचा. त्यावेळच्या महापालिकेच्या निवडणुकीतही भद्रेनं तीन ते चार जागा आपल्या समर्थकांसाठी मागून घेतल्या होत्या असं बोललं जातं. मात्र त्याचे सगळे समर्थक पराभूत झाले. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये Raju Bhadre सक्रिय राहायचा. निवडणुकीच्या काळात त्याच्या माध्यमातून अनेक जण आपला हेतू साध्य करून घ्यायचे. त्यावेळी तो निवडणूक लढवण्याच्या तयारीत असल्याची देखील चर्चा होती. Pintu Shirke याच्या हत्येनंतर Raju Bhadre हा बरेच दिवस गायब होता. असं म्हणतात दोन महिन्यांहून अधिक काळ लोटल्यानंतरही पोलिसांना त्याला अटक करता आली नव्हती. अर्थात त्यामागे राजकीय हस्तक्षेप होता अशी ही चर्चा उघडपणे झाली. सीआयडीनं न्यायालयामध्ये अर्ज दाखल केला होता. त्यामुळे उच्च न्यायालयाने त्याला आत्मसमर्पण करण्यासाठी दोन महिन्यांचा कालावधी दिला होता. त्यानंतर कोणतीही पळवाट न नसल्यानं आणि राजकीय दबाव वाढत चालल्यानं राजू शिर्केनं जिल्हा आणि सत्र न्यायालयाचे न्यायाधीश ए व्ही दीक्षित यांच्यासमोर आत्मसमर्पण केलं होतं. Raju Bhadre याचे उच्च न्यायालयात अपील केलं होतं आणि सत्तावीस जून दोन हजार पंधराला उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने त्याच्या जन्मठेपेची शिक्षा कायम ठेवली होती आणि अपील फेटाळलं होतं. या काळात Raju Bhadre जामिनावरती तुरुंगाबाहेरही आला होता आणि याच काळात त्याने आपली दहशत पुन्हा एकदा निर्माण केली होती. पण जन्मठेपेची शिक्षा सुनावल्यानंतरही आता न्यायालयानं भद्रे याला सर्व आरोपांमधून निर्दोष मुक्त केले. महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावरती हा कुख्यात गुंड जेलमधून बाहेर पडल्यानं मुख्यमंत्री तसेच गृहमंत्री या नात्यानं देवेंद्र फडणवीस यांचा काय बंदोबस्त असणार याकडे आता सगळ्यांचे लक्ष लागलेलं आहे.